शनी अमावस्या 2025, तुमचं नशीब फळफळणार की अडचणीत येणार? 1. मेष ॲरिस. आजचा दिवस संयमाचा आहे. मनातील अस्वस्थता तुम्हाला काही चुकीचे निर्णय घ्यायला लावू शकते. कामाच्या ठिकाणी प्रतिस्पर्धा जाणवेल, पण तुमच्या हुशारीने मार्ग निघेल. आर्थिक व्यवहारामध्ये पारदर्शकता ठेवा. नवे व्यवहार किंवा मोठे खर्च टाळा. कौटुंबिक बाबतीत थोडे गैरसमज होऊ शकतात. प्रवास किंवा वाहन चालवताना काळजी घ्या. आरोग्य थोडं कमकुवत राहू शकतं, विशेषतः डोकेदुखी किंवा थकवा. उपाय: शनिदेवाला तेल अर्पण करा. हनुमान चालिसा वाचा. शुभ रंग लाल, शुभ अंक 9. वृषभ टॉरस. आज तुम्ही स्थिर आणि शिस्तबद्ध राहिलात तर उत्तम प्रगती होईल. जुने अडथळे दूर होतील. आर्थिक लाभाची शक्यता आहे, विशेषतः पूर्वी केलेल्या गुंतवणुकीतून. घरात आनंदाचे वातावरण राहील. जोडीदाराशी संबंध गोड होतील. काहींना नवीन प्रेमसंबंध सुरू होण्याची शक्यता. आरोग्य उत्तम राहील, फक्त साखर व मीठ नियंत्रित ठेवा. ऑफिसमध्ये वरिष्ठांचे कौतुक मिळेल. उपाय: शनिदेवांच्या मंदिरात काळे तीळ आणि उडीद डाळ दान करा. शुभ रंग क्रीम, शुभ अंक 6. 3. मिथुन जेमिनी. आज नात्यांमध्ये स्पष्टतेची गरज आहे. संभाषणात गैरसमज होऊ शकतो. कार्यालयीन जीवनात काहीसा तणाव राहील, परंतु सहकाऱ्यांचा पाठिंबा मिळेल. तुमचे निर्णय इतरांना प्रभावित करू शकतात. वाहन चालवताना सावधगिरी बाळगा. मित्रांबरोबर जुना वाद परत उकरला जाऊ शकतो. शांत राहणे उत्तम. आर्थिक व्यवहार करताना पुरावे ठेवा. उपाय: शनिदेवांच्या नावाने 108 वेळा ओम शं शनैश्चराय नमः जपा. शुभ रंग हिरवा, शुभ अंक 5. 4. कर्क कॅन्सर. आज तुम्हाला आत्मविश्वासाचा अभाव जाणवेल. आपल्या क्षमतांवर विश्वास ठेवणे गरजेचे आहे. मनातील अस्वस्थता ध्यान आणि प्रार्थनेने शांत करा. आर्थिक बाबतीत फारसे बदल दिसणार नाहीत, पण खर्चावर नियंत्रण आवश्यक. प्रियजनांकडून अपेक्षित सहकार्य मिळेल. मानसिक स्वास्थ्यावर लक्ष द्या. जुने मित्र आठवतील, पण भेटीला वेळ मिळणार नाही. उपाय: काळ्या कुत्र्याला पोळी, दूध द्या. हनुमान पूजन करा. शुभ रंग चंदेरी, शुभ अंक 2. 5. सिंह लिओ. आजचा दिवस महत्त्वाच्या निर्णयांसाठी अनुकूल आहे. नवीन प्रकल्प किंवा करारावर स्वाक्षरी करण्यास दिवस चांगला. मात्र अहंकारामुळे संबंध बिघडू शकतात. कार्यालयात तुमच्या कामाचं कौतुक होईल. आर्थिक लाभाची शक्यता आहे, पण थोडा संयम ठेवावा लागेल. मित्रमंडळात तुमचं स्थान मजबूत होईल. प्रवासाचे योग आहेत. उपाय: शनिदेवाला सरसो तेल अर्पण करा. रामरक्षा स्तोत्र वाचा. शुभ रंग सोनेरी, शुभ अंक 1. 6. कन्या विर्गो. आज अंतर्मुख होण्याचा दिवस आहे. आत्मपरीक्षणातून तुम्हाला मोठा बोध मिळू शकतो. नवे प्रकल्प सुरू करण्याऐवजी जुन्या कामाचे पुनरावलोकन करा. घरात शांततेचे वातावरण राखा. घरातील ज्येष्ठांचे आशीर्वाद घ्या. आरोग्याबाबत थोडीशी अस्वस्थता जाणवू शकते, विशेषतः पचनसंस्था. कामात दिरंगाई होऊ शकते. उपाय: शनिदेवांच्या मंदिरात काळे कपडे दान करा. शुभ रंग फिकट पिवळा, शुभ अंक 4. 7. तुला लिब्रा.
आज भावनिक समतोल राखणे अत्यंत गरजेचे आहे. नात्यांमध्ये थोडे चढउतार जाणवू शकतात. आर्थिकदृष्ट्या स्थिरता राहील, पण नवीन खर्च टाळा. कोर्ट कचेरीशी संबंधित बाबतीत काळजी घ्या. ऑफिसमध्ये कामे वेळेत पूर्ण करणे गरजेचे. आरोग्य उत्तम राहील. जोडीदाराबरोबर संवाद वाढवा. उपाय: गरजू मुलांना पुस्तके दान करा. शनिदेवाचे ध्यान करा. शुभ रंग निळा, शुभ अंक 7. 8. वृश्चिक स्कॉर्पिओ. आज तुमची निर्णयक्षमता चांगली राहील. ऑफिसमध्ये तुमचं नेतृत्व कौशल्य दिसून येईल. आर्थिक बाबतीत फायदा होईल. नवे प्रकल्प सुरू करण्याचा उत्तम काळ, परंतु जुनी मैत्री तोडण्याचा मोह टाळा. कौटुंबिक बाबतीत तुम्ही मदतीला धावून जाल. आरोग्य चांगले राहील, पण पाणी कमी पिऊ नका. उपाय: शनिस्तोत्र पठण करा. वडाच्या झाडाला जल अर्पण करा. शुभ रंग तपकिरी, शुभ अंक 8. 9. धनु सॅगिटॅरियस. आजचा दिवस तुम्हाला थोडा थांबवून विचार करायला लावेल. जेव्हा सर्वजण वेगाने पळत आहेत, तेव्हा तुम्ही एक पाऊल मागे घ्या. भावनिक अस्थिरता राहील. आध्यात्मिक मार्ग फायदेशीर ठरेल. प्रवासाच्या योजनांमध्ये बदल होऊ शकतो. कामाच्या ठिकाणी जबाबदारी वाढू शकते. उपाय: शनिदेवाला काळ्या तिळाचे तेल अर्पण करा. शुभ रंग केशरी, शुभ अंक 3. 10. मकर कॅप्रिकॉर्न. शनीचा साडेसातीचा परिणाम असल्याचं थोडं जपून चालावं लागेल. कामात अडथळे येतील, पण चिकाटीने त्यावर मात कराल. वरिष्ठांचा पाठिंबा मिळेल. आर्थिकदृष्ट्या स्थिरता येईल. आरोग्य उत्तम राहील. कौटुंबिक जबाबदाऱ्या पूर्ण होतील. मनातले विचार तुमचं नेतृत्व स्पष्ट करतील. उपाय: शनिदेवाला काळा कापूस आणि उडीद डाळ अर्पण करा. शुभ रंग काळा, शुभ रंग 10. 11. कुंभ ॲक्वेरियस. मनात सतत विचारांची गर्दी असेल. आत्मपरीक्षण करणे फायदेशीर ठरेल. सहकारी तुमच्या योजना समजून घेतील. जुनी ओळख नव्या संधी देऊ शकते. खर्चावर लक्ष द्या. जोडीदारांशी मतभेद टाळा. आरोग्याच्या बाबतीत नियमित व्यायाम आवश्यक आहे. उपाय: शनिदेवाला सरसो तेल व काळे चणे अर्पण करा. शुभ रंग जांभळा, शुभ अंक 11. 12. मीन पायसेस. भावनिक अस्थिरता जाणवू शकते. नातेसंबंधांमध्ये सहनशीलता ठेवा. तुमच्या संवेदनशीलतेचा गैरफायदा होऊ नये याची काळजी घ्या. पैशाचे व्यवहार जपून करा. ऑफिसमध्ये तुमचं काम नजरेत येईल. धार्मिक कामात मन रमेल. उपाय: बेलपत्र अर्पण करा. शिवचालिसा पठण करा. शुभ रंग पांढरा, शुभ अंक 12. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.